माझ्यासाठी नाटक पुन्हा पुन्हा जगण्याचं आणि पुन्हा पुन्हा काहीतरी नवीन शिकण्याचं माध्यम आहे.
थिएटर हे एक ट्रेनिंग स्कूल आहे.
I am made for this and I have to be in this.
माझ्या आयुष्यामध्ये मला चांगले डिरेक्टर मास्तर मिळाले.
पण मी नाटक भयंकर मिस करते.
की मोठ्या अपघातानंतर मी जी उभी राहिले त्या रंगभूमीमुळेच उभी राहिले.
म्हणून नाटक जगलं पाहिजे.
नाटक माझ्यासाठी काय आहे? श्वास. तुम्हा सगळ्यांना जागतिक रंगभूमी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी सुकन्या कुलकर्णी मोने. 27 मार्चला Jagatik Rangabhoomi Din आहे. त्यानिमित्त तुम्हा सगळ्या रसिक प्रेक्षकांना, कलाकारांना, तंत्रज्ञांना माझ्याकडून आणि संजय मोने यांच्याकडून खूप खूप शुभेच्छा. नाटक करायचं आहे, निश्चितच करायचं आहे मलाही, कारण रंगभूमी वरती जे आपल्याला वेगवेगळे प्रयोग करायला मिळतात ते आपल्याला इतर ठिकाणी मिळत नाहीत करायला. आणि रंगभूमी ही जिवंत कलाकृती आहे. जरी आता मालिकांमध्ये काम केल्यावरती प्रेक्षक आपल्याला भेटल्यावरती आपल्याला पोचपावती देतात कामाची, चांगली वाईट कशीही, पण जेव्हा आपण रंगभूमीवर काम करत असतो तेव्हा लागलीच आपल्याला प्रतिक्रिया कळते. रंगभूमीमुळेच मी बरी झाले. तुम्ही ऐकलं असेल, माझ्या आईनेही सांगितलं होतं की मोठ्या अपघातानंतर मी जी उभी राहिले त्या रंगभूमीमुळेच उभी राहिले. त्याच्यामुळे हिला कधीच सोडणार नाही. पण काही गोष्टी आहेत की त्या झाल्या की मी लगेच रंगभूमीवर येणार आहे परत, कारण त्याच्याशिवाय काही मजाच नाही आयुष्यात. <laughs>
नमस्कार, मी क्रांती रेडकर वानखेडे. तुम्हा सगळ्यांना जागतिक रंगभूमी दिनाच्या मनापासून शुभेच्छा. रंगभूमी माझ्यासाठी काय आहे? माझा श्वास आहे. मी सुरुवात जी केली ती नाटकांपासूनच केली, एकांकिकांपासून केली. आणि ज्या माझ्या पहिल्या प्रयोगाची आठवण म्हणजे मला लाफ्टर आणि क्लॅप काय असतं आणि त्याचा अनुभव कसा असतो आणि त्याच्या मी अंगावर कसा शहारा येऊ शकतो. माझ्या एका सहकलाकाराच्या वाक्याला नाटकातल्या चौथ्या मिनिटाला क्लॅप होता आणि लाफ्टर होता. आणि मला अजूनही आठवतंय, मी ज्या साईडला उभी होते तिथे ब्लॅकआउट होता आणि त्याच्या साईडला लाईट होती आणि मी ब्लॅकआउटमध्ये अशी फ्रोझन होते आणि मला माहितीच नव्हतं की असं काहीतरी होणार आहे. आणि त्यांनी ते वाक्य टाकलं आणि जो साहित्य संघात लाफ्टर आणि टाळ्या पडल्या तेव्हा लिटरली माझ्या अंगावर शहारा आला. आणि मी 11वीत होते तेव्हा, मी 16 वर्षाची होते आणि त्या क्षणी मला कळलं की I am made for this and I have to be in this. So तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा आणि जास्तीत जास्त मराठी माणसाला नाटक बघायला सांग असं सांगावं लागत नाही, कारण की मराठी माणसं ही नाटकाला जास्त जुळलेली असतात रादर दॅन सिनेमा. त्यामुळे नाटकाला असं जिवंत ठेवा, जास्तीत जास्त नाटक बघा आणि एन्जॉय करा. Thank you.
नाटक म्हणजे खरं तर सर्वस्व, म्हणजे प्रत्येक कलाकारासाठी नाटक, रंगभूमी ही खूप जवळचं आहे आणि त्या रंगभूमी दिनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
माझ्यासाठी नाटक पुन्हा पुन्हा जगण्याचं आणि पुन्हा पुन्हा काहीतरी नवीन शिकण्याचं माध्यम आहे. त्यामुळे बाकी सगळ्या माध्यमांमध्ये काम करत असताना जेव्हा मी थिएटरमध्ये येतो, जेव्हा मी नाटकाचा प्रयोग करायला येतो किंवा नाटकाच्या रिहर्सलला जातो, तेव्हा जे खायचं वाटतं मला ते कधीच वाटत नाही. म्हणजे जनरली पोटात गोळा येतो, दडपण येतं, पण मला इतकं छान आयुष्यात कधीच वाटत नाही. मी सगळ्यात जास्त कम्फर्टेबल त्या स्पेसमध्ये असतो. मला सगळ्यात जास्त जगण्याचा अनुभव त्या रंगभूमीवर मिळतो. 27 मार्चला Jagatik Rangabhoomi Din आहे. त्यानिमित्त तुम्हाला सगळ्यांना खूप शुभेच्छा. तुमच्या जवळच्या नाट्यगृहात जो कुठला नाटकाचा प्रयोग असेल तो नक्की जाऊन बघा.
जागतिक रंगभूमी दिनाच्या तुम्हा सगळ्यांना माझ्याकडनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नाटक म्हणजे काय? नाटक म्हणजे माझा प्राण, माझा जीव. मी नाटकातूनच सुरुवात केली आणि अजूनही नाटकावर तितकंच प्रेम करते. आता वेळेअभावी नाटकात मला काम करता येत नाहीये, पण मी नाटक भयंकर मिस करते. म्हणजे नाटकात जी दाद मला लाईव्ह मिळते ती बाकी इतर सिरियलमध्ये किंवा मोठ्या पडद्यावर जेव्हा मी काम करते तेव्हाही तितकीच दाद मिळते, पण ती फार कालांतराने मला ती कळते. पण नाटकातली दाद ही अशी समोर कळत असते आणि ती समोर मला जी लोकं दिसतात ती मी खूप मिस करते. तर मी परत एकदा सांगते, नाटक हा माझा प्राण आहे. Thank you.
नमस्कार. नाटक म्हणजे माझ्यासाठी आयुष्य आहे. नाटक म्हणजे माझ्यासाठी ऊर्जा आहे. नाटक म्हणजे माझ्यासाठी सतत काहीतरी घडण्याची प्रक्रिया आहे. आणि अर्थात म्हणून नाटक जगलं पाहिजे, नाटक तुम्ही जगवलं पाहिजे, कारण तुम्ही रसिक मायबाप असता म्हणून आम्ही सगळे कलाकार असतो आणि नाटक असतं. सगळ्यांना जागतिक रंगभूमी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
खूपच म्हणजे नाटक माझा हा नाटक एकांकिका करून आज इथपर्यंत आलो आहे. त्यामुळे आज मी सांस्कृतिक मंत्र्यांना मी तेही सांगणार आहे की बालनाट्य इंटर कॉलेज इंटर स्कूल स्पर्धा आहे ती पुन्हा एकदा सुरू करावी, कारण तिथून आपला ऑडियन्स तयार होतो, मुलं तयार होतात, सगळ्याच गोष्टी तिथून तयार होतात. त्या बंद आहेत काही वर्ष इंटर स्कूल स्पर्धा आणि इंटर कॉलेजिटसुद्धा इतक्या प्रमाणात होत नाहीत आता, त्या व्हायला पाहिजेत. शासनाने एक इंटर कॉलेजिट घ्यायला पाहिजे असं मला वाटतं. आणि कारण का तिथून ऑडियन्स आणि सगळेच लोकं तयार होतात आणि मग स्टेट कॉम्पिटिशन तर आपण घेतोच सगळीकडे. त्यामुळे ती एक सुरुवात आहे, ती तिकडनं तयार होणाऱ्या गोष्टी आहेत, त्या आपण कुठेतरी विसरलो असं मला वाटतं.
आणि त्या झाल्या तर नक्कीच ऑडियन्स वाढला की एकदा लोकं पण येतील. आणि नाटकामधून मी आलेलो आहे, त्यामुळे नाटकाबद्दल काय बोलू. माझ्या नशिबात माझे पुळेकर गुरु, त्यानंतर मामा पेंडसे पहिले डिरेक्टर माझे, नंतर विश्राम बेडेकर, पुरुषोत्तम दारवेकर, दिलीप कोल्हटकर, पुरुषोत्तम बेर्डे, कुमार. माझ्या आयुष्यामध्ये मला चांगले डिरेक्टर मास्तर मिळाले, त्यामुळे मी जो आहे. आणि you can motivate, कारण का मी तर क्रिकेटर म्हणून आहे ॲक्च्युली आलो होतो, पण मोटिवेट होऊ शकता जर तुमच्यामध्ये गट्स पाहिजेत आणि आपलं मोटो लक्षात ठेवायला पाहिजे की त्या आपल्याला ते हासिल करायचं आहे, तर ते होऊ शकतं. त्यामुळे खूप साऱ्या शुभेच्छा नाटकातल्या लोकांना. मला नाटक करायला मिळत नाही आहे, त्याचं एक दुःख आहे. गेली 10 वर्ष 12 वर्ष झाली मी नाटक केलं नाही आहे, पण मला नाटकात कोणीतरी घेईल का हे बघितल्यानंतर घेतील असं वाटतं. आणि सगळ्यांना जागतिक रंगभूमी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांनाच जागतिक रंगभूमी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. रंगभूमी माझ्यासाठी माझं घर आहे, माझे आई बाबा आहेत आणि सगळंच आहे. इनफॅक्ट आत्ताच जेव्हा आमचा ऑल the best नाटकाचा प्रयोग होणार होता, त्याच्या ग्रँड रिहर्सलसाठी आम्ही शिवाजी मंदिरला गेलो होतो, तेव्हा मला आठवतंय मी आणि मयुरेश आम्ही स्टेजवर गेल्यावर अगदी म्हणजे वेड्यासारखे रडत होतो, हुंदके देऊन देऊन, कारण की आम्ही 4 वर्षांनी नाटकाचा प्रयोग करणार होतो. खूप वेगळी भावना आहे ती. त्या त्या छोट्याशा एवढ्याशा चौकटीत खूप एनर्जी असते, खूप भावना असतात आणि त्या सगळ्यांमध्ये आम्ही असतो. आमच्यासाठी प्रेक्षक एक भिंत असते आणि आम्ही पूर्णपणे त्याच्यात असतो, एक पूर्ण वेगळं पात्र जगत असतो आणि ती सगळी भावना, हे सगळं कसब माझ्या मते कलाकाराचं पण नाही आहे, हे त्या रंगभूमीचं आहे, त्या नाटकाचं आहे. त्यामुळे रंगभूमी माझ्यासाठी माझं सर्वस्व आहे. सो रंगभूमी पुढे कालांतरित अजून टिकवत राहणं, नवीन युवा पिढीपर्यंत पोचवत राहणं ही माझ्या मते मी माझी जबाबदारी समजतो. आणि नाटकाकडे तुम्ही सगळ्यांनी, नवीन युवा पिढीनी वळावं, नाटकाच्या थिएटर्समध्ये पुन्हा एकदा जुन्या नाटकांना जशी गर्दी व्हायची तशी गर्दी व्हावी, हीच माझी रंगभूमी चरणी प्रार्थना आहे. त्यामुळे तुम्हाला पुन्हा एकदा जागतिक रंगभूमी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी स्वानंदी बेर्डे. खरं तर नाटक हे माझ्यासाठी जगात सगळ्यात जास्त प्रिय आहे असं मी म्हणेन, कारण खूप नाटक खूप शिकवून जातं आपल्याला. आणि मी तुम्हाला खरं सांगते, मला असे लोकं खूप विचारतात की तू लक्ष्मीकांत बेर्डेंची मुलगी आहेस आणि तू नाटकाला कशी काय घाबरू शकतेस. तर मला पण खरंच कॉन्फिडन्स नव्हता स्वतःवरती की मी कधी नाटक करू शकेन. पण मी मला जेव्हा नाटकासाठी कास्ट केलं गेलेलं माझ्या नाटकासाठी, तेव्हा मला वेळ दिली गेली होती की तुला जमलं तर आम्ही तुला ठेवू, नाहीतर नाही. आणि ते पण माझ्या आईने मला हे सांगितलेलं, कारण आमचं ते होम प्रोडक्शन होतं. आणि ज्या दिवशी मला त्यांनी सांगितलं तुला 20 दिवस देतो, तू 20 दिवसात जर तुला जमलं, तुला स्टेजवरती वावरणं काय असतं हे कळलं, तर मी तुला नक्की कास्ट करेन. तर मी खूप मेहनत घेतली त्यासाठी आणि खूप मला असं नाटक बघताना वाटायचं की अरे बापरे, मी आयुष्यात कधी नाटक करू शकणार नाही. पण आज मी हे खूप अभिमानाने सांगू शकते की मला जर कोणी विचारलं नाटक, सिनेमा की सिरियल, तर मी खरंच नाटकच म्हणेन. मी नाटकाला पहिलं प्राधान्य प्राधान्य देईल, कारण नाटक खूप शिकवून जातं एक ॲक्टर म्हणून, एक माणूस म्हणून, आणि मला खरंच त्या गोष्टीचा खूप अभिमान आहे. सो 27 मार्चला रंगभूमी दिवस आहे आणि तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. Thank you.
नमस्कार, माझं नाव मयुरेश पेम. तुम्हा सगळ्यांना जागतिक रंगभूमी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि माझ्यासाठी नाटक, बापरे, माझ्यासाठी नाटक माझा श्वास आहे, माझ्या फॅमिलीची लेगसी आहे आणि ते 3 तास खरं माझं आयुष्य आहे असं मला वाटतं. ते 3 तास मी जगतो माझं आयुष्य. त्यामुळे नाटक माझा प्राण आहे, माझा श्वास आहे, माझं अर्निंग आहे, माझं सगळं आहे. त्यामुळे माझ्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे आणि तितक्याच मनापासून, जितक्या मनापासून मी प्रयोग करतो तितक्याच मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो आहे. त्यामुळे तुम्ही सर्व तरुण मंडळी हा दिवस साजरा करा नाटक बघून तुमच्या जवळच्या नाट्यगृहात. आणि माझंही नाटक चालू आहे, ऑल the best, तेही बघायला या.
नमस्कार, मी अभिनेता अशोक शिंदे. जगातल्या रसिक प्रेक्षकांना सगळ्यांनाच माहिती आहे की 27 मार्चला जागतिक रंगभूमी दिन आहे आणि याच्यासाठी जागतिक रंगभूमी दिनाला माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. आणि रंगभूमी ही माझ्यासाठी काय, तर माझ्यासाठी दैवत आहे. माझी सुरुवात करिअरची, माझ्या प्रोफेशनची, मी मेकअप आर्टिस्ट म्हणून सुरुवात केली होती, त्यामुळे रंगभूमीशी संबंध होता. त्याच्यानंतर मी कलाकार म्हणून काम करायला लागलो, तोही रंगभूमीवर. माझी सुरुवात मी एकांकिका, बालनाट्यापासून केली आणि तिथूनच आजपर्यंत गेली 34-35 वर्ष मी आज या इंडस्ट्रीशी संबंधित आहे. तर माझ्यासाठी रंगभूमी म्हणजे श्वास आहे.
नमस्कार. रंगभूमी.कॉमच्या सर्व प्रेक्षकांना, फॉलोअर्सना आणि सगळ्या सोशल मीडियावर जे हे हँडल फॉलो करतात आणि हे पोर्टलला फॉलो करतात त्यांना जागतिक रंगभूमी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. नाटक माझ्यासाठी काय आहे सांगायचं झालं तर मुळात नाटकात माझी सुरुवात झाली चिल्ड्रन्स थिएटरपासून. अगदी आमच्या सोसायटीमध्ये आम्ही जिथे आधी राहायचो तिथपासून, त्या स्टेजपासून ते एकांकिका स्पर्धा, खूप कमी वयात मी प्रोड्यूस करायला लागलो. त्यामुळे मला असं वाटतं की नाटकांनी मला खूप कमी वयात डिसिप्लिन काय असते थिएटरची ती शिकवली आणि अलर्टनेस शिकवला. त्यामुळे मला असं वाटतं की मी जे काही काम आज करतोय, म्हणजे मी टेकमध्ये काम करतोय किंवा फिल्म्समध्ये काम करतोय आणि ऑफकोर्स नाटकही प्रोड्यूस करतोय, याचा सगळा बेस आणि सगळं श्रेय मी रंगभूमीला देईन आणि माझ्या सगळ्या कलाकार मित्रांना ज्यांच्याबरोबर काम करत मी घडलो, शिकलो आणि धडपडत मोठा झालो, त्यामुळे आपल्या सगळ्यांना, आम्हा सगळ्यांना रंगभूमी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी प्राजक्त आणि प्रश्न असा आहे की नाटक तुमच्यासाठी काय आहे? तर हा इतका खरं तर अवघड प्रश्न आहे आणि एका शब्दात ज्याचं उत्तर देता येणार नाही, पण तरीही एका शब्दात द्यायचं आहे. त्यामुळे अगदी सोपं उत्तर असं असेल की नाटक ही माझ्यासाठी तरी गरज आहे. जागतिक रंगभूमी दिनानिमित्त तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. किमान 4 नाटकं महिन्यातून बघत जा, 2 प्रायोगिक, 2 व्यावसायिक. Thank you.
नमस्कार, मी प्रिया बेर्डे. 27 मार्चला जागतिक रंगभूमी दिन आहे. त्यानिमित्ताने माझ्याकडून सगळ्या नाट्यरसिकांना, आमच्या सगळ्या कलाकारांना, तंत्रज्ञांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. नाटक पहिलं नाटकच आहे. मी नाटकातूनच आलेले आहे. मग लोकनाट्य असू दे, फार्सिकल असू दे, पौराणिक असू दे, ऐतिहासिक असू दे, अशा सगळ्या नाटकांमधून मीही कामं केलेली आहेत. आणि नाटक हा मूळ पाया आहे आणि हा प्रत्येक कलाकाराचा, म्हणजे माझ्या वेळच्या सगळ्या कलाकारांचा नाटक हा पाया आहे. आता खूप सिरियल, OTT platforms खूप झालेत, पण मी नाटकातून आलेली आहे, त्यामुळे नाटक हा पहिला श्वास आहे. चित्रपट पण आहेच, पण त्यामुळे नाटक हे जिवंत अनुभव आहे असं मला वाटतं. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.
अभिनय क्षेत्रामध्ये आपण जरी चार माध्यमं म्हटली, म्हणजे आज चित्रपट आहे, दूरदर्शन आहे, रेडिओ आहे, पण त्यातलं एक सगळ्यात महत्त्वाचं माध्यम म्हणजे रंगभूमी दिन आहे. रंगभूमीवर काम करण्याचा जो एक जिवंत अनुभव कलाकाराला मिळतो त्याचा विचार केला तर केवळ महाराष्ट्रातच नाही, केवळ आपल्या देशात नाही, पण जागतिक पातळीवर रंगभूमीला एक अनन्यसाधारण महत्त्व आहे असं मला स्वतःला एक रंगभूमीवरचा कलाकार म्हणून वाटतं. आणि त्यामुळे 27 मार्चला साजऱ्या होणाऱ्या जागतिक रंगभूमी दिवसाला माझ्या हृदयापासून शुभेच्छा.
नमस्कार, मी अभिनेता आनंदा कारेकर. आता नाटकाबद्दल बोलायचं म्हणजे किती म्हणजे म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे की त्याच्यामध्ये बोलायला गेलं तर खूप वेळ लागेल आणि खूप अनुभव आणि सगळं आहे. पण नाटक म्हटलं की मग त्याच्याबद्दल काही म्हणजे स्टेज आणि थिएटर, रंगभूमी हे म्हटलं की म्हणजे आम्ही हे सगळं करतच आलेलो आहोत, मोठे झालेलो आहोत. एकांकिका स्पर्धांपासून कॉलेजमधल्या. त्यामुळे रंगभूमीबद्दल प्रेम म्हणजे देवच तो असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे रंगभूमी म्हणजे नाटक हे तर सगळ्यात म्हणजे आता म्हणजे काय बोलण्यासारखंच त्याला नाही आहे, म्हणजे शब्दच नाही आहेत. तर नवीन मुलांनासुद्धा सांगतो की तुम्ही सिरियल आणि सिनेमांमध्ये काम करता तर थोडंसं नाटक केलं तर, नाटक केलं म्हणजे एरवी करत असाल तुम्ही, पण रंगभूमीवरचं जर नाटक केलं तर ते तुम्हाला खूप फायदेशीरसुद्धा ठरेल. आणि तुम्हाला सगळ्या नवीन पिढीला, तरुण पिढीला, म्हणजे मी काय खूप म्हातारा झालो असं नाही आहे, तरुण पिढीला ऑल the best. आणि जागतिक रंगभूमी दिनाच्या माझ्याकडून सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा.
नमस्कार सर्वांना, जागतिक रंगभूमी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. माझ्या आयुष्यात नाटक म्हणजे दैनंदिन जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आणि एक जगण्याचं कारण आहे. त्यामुळे पर्पज काय आहे आयुष्यात जगण्याचं, तर नाटक. आणि रोजचं जे काय आपण कार्य करतो ते फक्त नाटकासाठी, रंगभूमीसाठी करतो. त्यामुळे thank you.
नमस्कार, मी सिने अभिनेत्री व लावणी सम्राज्ञी मेघा घाडगे. तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांना जागतिक रंगभूमी दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. माझी सुरुवातच रंगभूमीपासून झाली आहे, त्यामुळे माझं पहिलं पाऊल जे पडलं होतं ते शिर्डीच्या गाभाऱ्यातनं माझी सुरुवात झाली लावणीला आणि रंगभूमीवरचं प्रेम काही कमी झालेलं नाही आणि रसिक प्रेक्षकांचंही प्रेम काही कमी झालेलं नाही. तर असेच आम्हा सर्व कलाकारांच्या पाठीशी कायम राहा आणि ह्या रंगभूमीला माझ्याकडनं मानाचा मुजरा.
रंगभूमी आम्हा सगळ्यांसाठीच खूप, म्हणजे नाटक केल्याशिवाय चैन पडत नाही, समाधान मिळत नाही आणि त्यामुळे आणि प्रेक्षकही, मराठी प्रेक्षक असा आहे की ज्याला नाटक बघितल्याशिवाय समाधान मिळत नाही. त्यामुळे सर्व रसिक प्रेक्षकांना जागतिक रंगभूमी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी वर्षा उसगावकर. 27 मार्चला जागतिक रंगभूमी दिन आहे. थिएटरपासून मी सुरुवात केलेली आहे, त्यामुळे मला असं वाटतं की थिएटर, मोठे मोठे ॲक्टर्ससुद्धा, आता पृथ्वीराज कपूर हे मोठे थिएट्रिकल आर्टिस्ट होते मुळात आणि नंतर ते सक्सेसफुल सिनेमा अभिनेते झालेत. मोठे मोठे जे अभिनेते आहेत आज ते थिएटर, आता चार्ली चॅपलिनसारखा माणूस ज्यांनी थिएटरपासून सुरुवात केली, तर अशी अनेक उदाहरणं आहेत. त्यामुळे थिएटर हे एक ट्रेनिंग स्कूल आहे. कुठल्याही नवीन ॲक्टरसाठीच नाही, जे अगदी मंजे हुए ॲक्टर्स आहेत, जे अतिशय एक्सपिरियन्स्ड आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा ते एक ट्रेनिंग स्कूल आहे. आज जेव्हा मी जवळजवळ 30 वर्षानंतर परत रंगभूमीवर आले, प्रशांत दामले आणि माझं नाटक सारखं काहीतरी होतंय हे आता सध्या सुरू आहे. आणि मला खूप म्हणजे मनातून असं समाधान मिळालं जेव्हा मी थिएटरवर म्हणजे आपल्या रंगभूमीवर उभी राहिले आणि माझी वाक्य फेकली लोकांसमोर आणि ती मला दाद मिळाली. ब्रह्मचारीनंतर ती दाद बघताना इतकं मला समाधान मिळालं, इतकं जॉब सॅटिस्फॅक्शन मिळालं. आणि थिएटर हे अजिबात सोपं नाही आहे, कारण ते एक आव्हान आहे. प्रत्येक प्रयोग हे चॅलेंजिंग आव्हान आहे ते, कारण त्याच्यासमोर तुम्हाला सुरुवातीपासून शेवटपर्यंत जी एनर्जी ठेवावी लागते, एकसारखी एनर्जी. जसा गायकाचा सूर जो आहे तो सुरुवातीचा सा जो तो लावतो गायक, तो शेवटपर्यंत त्याचं गाणं संपेपर्यंत तो सूर टिकला पाहिजे, तो कुठे खाली नाही आला पाहिजे, वर नाही गेला पाहिजे. त्याच ह्याच्यात त्याची कन्सिस्टन्सी, सातत्य राहिलं पाहिजे. तसंच नटाचं आहे, त्याच्या अभिनयामध्ये सातत्य राहिलं पाहिजे, ती एनर्जी राहिली पाहिजे, तरच तुम्ही प्रेक्षकांना खिळवून ठेवू शकता.
ते खिळवून ठेवण्याचं सामर्थ्य तुम्ही तुमच्यात आणलं पाहिजे. आणि ते कधी येतं? जेव्हा त्या टाळ्या येतात, तेव्हा ते हाऊसफुल प्रयोग होतात. आणि ते उगाच नाही होणार ना. नाटकात तथ्य असलं पाहिजे आणि तुमच्या ॲक्टिंगमध्ये तथ्य असलं पाहिजे. ते कधी येणार? जेव्हा तुम्ही रंगभूमीशी प्रामाणिक राहता तेव्हा. तर माझ्यासाठी मला असं वाटतं की नाळमध्ये तुटली होती माझी थिएटरशी, ती आता परत जोडली गेली प्रशांत दामले यांच्या निमित्ताने. आणि मला ती तुटू द्यायची नाही आहे. शक्यतो मला ती नाळ ठेवायची आहे. ह्याच्या पुढेही मला दर्जेदार नाटकं करायची आहेत, सकस असा अभिनय लोकांसमोर सादर करायचा आहे आणि हे असंच अविरत चालू राहिलं पाहिजे. त्यामुळे सगळ्यांना जागतिक रंगभूमी दिनाच्या मी पुनश्च शुभेच्छा देते.